नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तव आत्मसिद्धी न ठकेची आणि मागुते न येववेची, ऐसा अस्तू गेला माझारीची आयुष्य भानू. ज्ञानेश्वरीतील अध्याय 6वा, ओवी क्रमांक 433. योगसाधनाचं बळ अंगात असलं तर मनाच्या चंचलतेची भीतीच नको, असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. त्यावर अर्जुनानं मान डोलवली. तो म्हणाला, अगदी खरं देवा, आपण म्हणता ते बरोबरच आहे. योग बळापुढे मनाच्या चंचलपणाची काही मातब्बरी नाही हे मला पटलं. पण आम्ही तरी काय करणार? योग कसा असतो ते आम्हाला इतके दिवस मुळीसुद्धा माहिती नव्हतं. म्हणून तर आम्ही या मनाचं एवढं कौतुक करीत होतो. एवढा जन्म तसाच गेला. पण श्रीकृष्णा, तुझी केवढी कृपा, आज आम्हाला योगाची ओळख झाली. पण आता मला आणखी एक शंका आहे. ती शंका तू फेडणार नसशील तर मग मी कुणाला विचारू? शंका अशी की कल्पना कर, एक साधक या मोक्षाच्या वाटेनं निघाला. त्याच्या मनात श्रद्धा तर अपार आहे, पण योगाची साधना तेवढी त्याच्याजवळ नाही. त्यानं इंद्रियांचा गाव मागे टाकला. आस्थेच्या वाटेनं तो पुढे चालला. आत्मसिद्धीचं ते पवित्र राऊळ त्याला समोरच दिसू लागलं, पण त्या मंदिरापर्यंत मात्र तो पोचला नाही. त्याला माघारी फिरणंही अशक्य झालं. अशा क्षणी त्याचं बिचाऱ्याचं आयुष्यच संपलं. जसं अकाली आभाळ ढगांनी भरून यावं. भलत्या वेळी विरळ विरळ असे ढग चुकून आले तर धड पाऊस पडत नाही आणि धड आभाळ मोकळंही होत नाही. असंच त्या साधकाचं झालं. तर मग मरणानंतर त्याचं होतं तरी काय? तेवढं देवा तू मला सांग.